नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खापा येथे ताजुद्दीन बाबा उर्से मोठ्या उत्साहात साजरा. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील खापा येथे ताजुद्दीन उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वधर्म समभावाचे प्रतीक असलेले सुफी संत हजरत बाबा ताजुद्दीन रहमतुल्लाह अलैहि यांचा एकशे चौसष्टवा जन्मोत्सव खापा येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या पर्वावर खापा परिसरात बंधुभाव प्रकर्षाने दिसून येत होता. सर्व धर्मपंथीयांच्या वतीने ताजुद्दीन बाबांची जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. भारत mobile and repairing, Bharat bakery, Bharat enterprises and earth movers, Bharat traders यांच्याकडून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ताजुद्दीन बाबांच्या जन्मोत्सवानिमित्त प्रतिष्ठानच्या वतीने रविवारी रात्री बारा वाजता नागपूर ताजबाग येथील दर्गामध्ये जाऊन चादर चढविली व केक कापून उत्सव करण्यात आला. तसेच सोमवारी सायंकाळी सात वाजता धार्मिक विधीनंतर भारत मोबाईल अँड रिपेरिंग, बाजार चौक येथे ताजुद्दीन बाबा यांच्या प्रतिमेवर चादर चढविण्यात आली. पूजन करून केक कापून भाविकांमध्ये वितरित करण्यात आला. शेकडोच्या संख्येने भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी डीजे लावत हा जन्मोत्सव मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. सदर आयोजन मेहबूब शेख, मेहमूद शेख, आसिफ, तोसिफ शेख, अझरुद्दीन, सोनू शेख, मकसूद शेख यांच्या वतीने व प्रमुख उपस्थितीत आयोजन करण्यात आले. आयोजनाकरिता अमृत राय, सागर राय, फैजान शेख, रशीद शेख, सौरभ खुबाळकर, पवन दुवादप्पार, उमेद शेख, सुफियान शेख, समीर शेख, सचिन तुमाने, रमजान कुरेशी, साहिल शेख, इर्शाद शेख, सचिन बनसोड आदींनी परिश्रम घेतले. मोठ्या संख्येने भाविकांची व मित्रपरिवार उपस्थिती होती. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.